नमस्कार मंडळी, सर्व काही नाही यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, काल तुम्ही बातम्या बघितला असेल किंवा तुम्हाला ऐकायला सुद्धा भेटायला असेल की काय भरपूर शेतकऱ्यांनी आपले मिरचीचे पीक हे रस्त्यावर फेकून दिले. तर त्याचं कारणसुद्धा तसंच आहे फेकून देण्यासारखं. कारण मार्केटला मिरची पिकाला भाव म्हटलं तर 5 रुपये, 7 रुपये तर 10 रुपयाच्या आतच विकल्या जात होती आणि काही मिरची विकलीसुद्धा नाही. मग शेतकरी तरी काय करणार? शेतकऱ्यांना एवढं लहानसं मोठं करून त्याचं एवढं पीक काढलं आणि मार्केटला नेलं आणि त्याला भाव नसल्यावर, त्याला कोणी विकतसुद्धा घ्यायला तयार नसल्यावर शेतकरी तरी काय करेन? कारण जो शेतकरी आहे तोच याचं दुःख समजू शकतो. साधारणतः मिरचीचं पीक तोडायचं म्हटलं तर त्याला 1 किलोला 7, 8, 10 रुपयेपर्यंतसुद्धा मजुराला द्यावं लागतं. त्याच्यानंतर गाडीचं भाडं आणि त्याला पाहू शकता तुम्ही, जर लहानापासून तर मोठ्यापर्यंत तेवढा ह्यो व्हायरस नाही त्या मिरची पिकावर, ह्यो रोग नाही यासाठी शेतकरी एवढा खर्च करतो आणि जर त्याला एवढा खर्चसुद्धा करून काहीच भेटत नसल्यावर शेतकऱ्याला काय करणार नाही मग? कारण एवढं करूनसुद्धा एवढ्या तोडणीला मजुराला खर्च देऊन एवढं लहानसं मोठं करून जर पिकाचा 1 रुपयासुद्धा खिशात पडत नाही तर शेतकरी रस्त्यावरच फेकून देईन ना. कारण ते विकलंच नाही तर शेतकरी त्याचं ठेवून तरी काय करणार? म्हणून ह्या रागाने तुम्ही पाहू शकता भरपूर शेतकऱ्यांनी पिकं हे रस्त्यावर फेकली आहेत.